नंतरची अपडेट आहे मित्रांनो WCD डिपार्टमेंटची. तर WCD डिपार्टमेंटची जी अपडेट आहे त्याच्यामध्ये जी Re-Exam घेण्यात येणार आहे त्यांची जी तारीख आहे ते डिक्लेअर करण्यात आलेली आहे डिपार्टमेंटकडून. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, महाराष्ट्र शासन मृद व जलसंधारण विभाग, आयुक्त मृद व जलसंधारणा, महाराष्ट्र राज्य, बाल्मी परिसर, कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर 631002. जाहीर सूचना आहे. मृद व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील 670 पदे सरळ सेवे भरतीने भरण्यासाठी दिनांक 19/12/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरून परीक्षा ही शासनमान्य TCS कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. राज्यातील 28 जिल्ह्यामध्ये निश्चित केलेल्या एकूण 66 केंद्रावर दिनांक 20/2/2024 व दिनांक 21/2/2024 या कालावधीमध्ये आयोजित केलेली होती. ठीक आहे. तथापि नंदगाव पेठ, अमरावती येथील केंद्रावर दिनांक 21/2/2024 रोजी घडलेल्या गैरप्रकाराच्या अनुषंगाने सदर परीक्षा शासन मान्यतेने रद्द करण्यात आली आणि त्याचा निर्णय जो आहे तो दिनांक 15/3/2024 रोजी घेण्यात आलेला होता. ठीक आहे. जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रिका संवर्गातील 670 पद भरतीकरता दिनांक 14, 15 व 16 जुलै 2024 या कालावधीत फेरपरीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर परीक्षा ही राज्यातील मुंबई, पुणे, कोल्हापूर, अमरावती, नागपूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या 7 शहरातील एकूण 10 TCS ION या अधिकृत केंद्रावर घेण्यात येणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक, प्रवेशपत्र इत्यादी बाबत सर्व उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे परिपत्रक आहे मित्रांनो. याच्यानंतरची अपडेट बघूया.